हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला kitchen tour करणार आहे. माझं किचन कसं आहे किंवा छोटंसं किचन मी कसं ठेवलेलं आहे आणि नीटनेटके पद्धतीने कसं मांडणी केलेलं आहे, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग माझं किचन कसं आहे ते नक्की सांगा. तर चला मग बघूया आता किचन.
तर हा हॉलचा दरवाजा आहे, म्हणजे हॉलमधून आत किचनमध्ये येण्याचा हा दरवाजा आहे. तर इथंच दरवाजाला लागून मी फ्रीज ठेवलेला आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला पूर्ण किचन दाखवून देते कसं आहे ते. असं फ्रीज करणं असं वळून असं पूर्ण असं चौकोन किचन आहे. ह्या साईडला सगळे भांडी वगैरे मांडणी वगैरे लावलेले आहेत आणि त्या साईडला किचन वगैरे ना हा छोटासा टेबल ठेवलेला आहे इथं. ते सगळ्यांचं सगळेच वापरतात तो. तर इथं इथपासून आपण परत सुरुवात करूया. तर इथं आहे फ्रीज, बघू शकता तुम्ही. तर फ्रीजवर मी एक कापड टाकलेला आहे, तो म्हणजे हा घेतलेला आहे कापड, मला आवडलेला होता, म्हणजे मार्केटमध्ये गेले होते मी तेव्हा मला दिसला, तर मी फ्रीजवर ठेवायला घेतला, मला छान वाटला म्हणून खूप छान दिसतो फ्रीजवर. आणि मी फ्रीजवरच मिक्सर वगैरे ठेवत असते. मिक्सर, छोटे चम्मच, आपले चम्मच वगैरे, कैची जे काही असेल ते सगळं बारीक सामान याच्यात ठेवते. आणि याच्यात आहे ना जे आपलं काही खायचं सामान असलं ना तर मी त्याच्यात ठेवून देते, म्हणजे येता जाता कोणी पण खाऊन घेतं. ती बुंदी होती त्याच्यात ठेवलेली होती. आणि जे तुम्ही बघता ना ते स्टँड तो ठेवायचं आपला चम्मच वगैरे मोठा, तो मीच घरी बनवलेला आहे. त्याच कापडाचं मला आवडलं होतं कापड, तर मी बनवून टाकला. आणि इथं स्पेशल एक रॅक आहे, जे ते मी जे आपले डबे असतात वाळवणी पदार्थ ठेवायचे ते सगळे मी याच्या असं ठेवून दिलेले स्पेशल एक मान्यवर, तर खूप छान दिसतात ते स्पेशल डब्यावर. हे सगळ्या डब्यांमध्ये काहींमध्ये कुरड्या आहे, आपलं कुरड्या पापड, काही किराणा वगैरे असं आपलं सामान असतंच ते सगळं आहे. आणि इथं जे आहे ते आपण म्हणजे वापरत नाही ना ते बारीक वाट्या वगैरे काही पण बारीक सामान असतं घरात ते मी ठेवते. आणि इथं जे आम्ही वापरत नाही ना ते भांडे इथं ठेवलेले आहे. आणि इथं एक याच्यात आहे ना रोजचे आपले तांदूळ आहेत ना वापरायचे ते ठेवलेले आहे, लगेच वाटेवर तांदूळ काढायला. आणि इथं जे डिश वगैरे ते ताट वगैरे वापरत नाही आम्ही जास्त, तर ते तिथं बाजूला ठेवले. आणि इथं माळ्यावर आहे ना तो पूर्ण एक लाईन आहे, त्याच्यात पण सगळं वाळवणी पदार्थ आहे. आणि ते बाजूला जे वापरात येत नाही ते भांडे ठेवलेले आहे, काही व इडलीचं ते हंडे वगैरे आहे तांब्याचे ते ठेवलेले आहे, काही पातेले आहे, त्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि इकडं बाजूला खिडकी आहे ना तिथं आम्ही ठेवतो महिन्याचं जे किराणामध्ये सामान येतं ना, हार्पिक वगैरे, ते सगळं साबण वगैरे तिथं ठेवून देतो. परत आपण इकडं वळूया. इथं स्टीलचे डबे ठेवलेले आहेत. इथं एक कडप्पा काढलेला आहे किचनमध्ये, तर तिथं सगळे स्टीलचे डबे, तिथं शेंगदाणे, भगर किंवा साबुदाणा किंवा कशाची डाळ वगैरे, तूर डाळ, मूग डाळ असं सगळं ठेवलेलं आहे त्या डब्यात. ह्या तीन डब्यांमध्ये एकामध्ये असतं बाजरीचं पीठ, एकामध्ये असतं ते मसाला वगैरे सगळं आहे. आणि खाली पण हे सात डब्यांचा सेट घेतलेला आहे, त्याच्यात पण काही ना काही आहेच, डाळ वगैरे, हळद, मीठ, जाड मीठ, इकडं साखर, चहापत्ती ते सगळं आहे. आणि इकडं खाली जे आपले वापराचे भांडे असतात रोज, कुकर, आपले पातेले वगैरे ते ठेवलेले आहेत खालच्या कप्प्यात. आणि इथं जे खाली आहे ना, जे काही पण सामान येतं ना ते मी ठेवलेलं असतं चाळणीत वरती, आणि त्याच्यात टीप आहे ना, त्याच्यात आम्ही महिन्याचं पीठ दळून ठेवतो, बारीक करून ठेवतो एकचदा. तर इथं बाजूलाच मग छोटीशी मांडणी लावलेली आहे स्टीलची, तर तिथं सगळे रोजचे वापराचे आमचे भांडे आहेत, जे वरती डबे आहेत त्याच्यात पण काही ना काही आहेच, भेळ वगैरे काही पण आम्ही खायच्या वस्तू ठेवत असतो. बाजूला हळद जिरेचा डब्बा आहे आणि इथं सगळे वापरायचे तांबे आहेत. दोन दोन लाईनी ठेवलेल्या आहेत, म्हणजे जी पुढची लाईन आहे ती आम्ही वापरतो आणि जी मागची लाईन आहे ना ती आम्ही वापरत नाही. आणि इथं सगळे ताट वापरायचे ताट ठेवलेले आहेत. आणि इथं आपलं रोजच्या भाजीत मीठ वगैरे लागतं, तेल, ते हे दोन बॉक्स आहेत ना त्याच्यात मी ठेवलेलं आहे. आणि हे खालच्या बॉक्समध्ये ज्या वाट्या असतात आपल्याला लागत असतात त्या वाट्या मी मस्त ठेवलेल्या आहेत. आणि इथं सगळे डिश ठेवलेले आहेत, डिश आणि इथं सगळे जे वापरातले रोजचे भांडे असतात आपले पातेले आपल्याला लागतात, कुकरचे डबे वगैरे ते सगळे ठेवलेले आहेत. तर हे हा एवढा स्पेस असा आहे, बघू शकता तुम्ही. इकडं डबे, मोठे डबे स्पेशल इकडं ठेवलेले आहेत आणि जे स्टीलचे डबे काही डाळी वगैरे असतात सगळं ते इकडं ठेवलेले आहे. आणि इकडं वापराचे सगळे तांबे वगैरे ठेवलेले आहेत. आणि मग असं हे केलं मग दरवाजा येतो, तिकडं गॅलरी वगैरे आहे, बाथरूम वगैरे आहे सगळं तिकडं. तर दरवाजा दरवाजाच्या इकडं मग किचन सुरू होतं. तर हा असा वेल आकारचा आमचा किचन आहे. तर आता किचन किचनला सगळे वर भिंतीपर्यंत स्टाईल बसवलेली आहे. आणि इथे दोन काच केलेले आहेत, तिथं मी काही वाट्या वगैरे ठेवते, काही बाळाचं ते ठेवते, मनी प्लांट वगैरे लावलेला आहे. आणि हा असा वेल आकारचा पूर्ण किचन आहे. वरती माळा आहे, त्याच्यावर पातेले वगैरे काही आपले आपण वाळवणी पदार्थ करतो ना तर ते सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे वरती, वरच्या माळ्यावर, इकडच्या साईडच्या माळ्यावर. आणि इथं वाट्या वगैरे दोन काचा लावलेले आहेत, तिथं वाट्या वगैरे. हे बाळाचं आहे ना ते हे पावडर आहे, ते हिरडींना दात येतात ना तेव्हा घासायचे ते पावडर वगैरे तिथं ठेवलेली आहे. इथं खाली थंड पाण्याचा माठ ठेवलेला आहे, पाणी थंड मला आवडतं म्हणून मी माठ भरून ठेवते. तर हे सगळं असं वेल आकाराचं किचन आहे.
बघू शकता तुम्ही. आणि हा इथं मी कप ठेवते स्टँड, हा ऑनलाईन स्टँड घेतलेला आहे मी, खूप उपयोगी पडतो तो, खूप कामाचा आहे. तिथं सगळे कप मॅनेज होऊन जातात खूप. आणि एक साईडला खूप छानपैकी मस्त ठेवलेलं आहे तिथं. आणि इथं खाली सगळं आपलं सिलेंडर वगैरे, आपलं रोजचं भाताचा कुकर, पोळ्यांचं रोजचं आपलं तेल लागतं ते तेलाची किटली, आपलं रोजचं जे कढई असते, आपलं सामान असं स्वयंपाक करायचं ते सगळं इथं ठेवलेलं आहे. आणि इथं भांडे घासायची जाळी वगैरे, इथं कांदे बटाटे वगैरे सगळं ठेवलेलं आहे. ते किती पण व्यवस्थित ठेवलं ना तर ते असं non modular असल्यामुळं ते तसंच वाटतं. आणि इथं हा टेबल आहे, ते सगळेजण वापरतात. तर इथं परत आपण आलो सगळं राऊंड फिरून दरवाजाजवळ.